स्वप्न साकारण्यासाठी माळशेज रेल्वेचे मधु दंडवते होण्याचा बहुमान ज्यांना मिळावा असा अशा शुभेच्छा खासदार आढळराव पाटील साहेबांनी दिलेल्या आहेत, त्यांनाच मी या ठिकाणी पाचारण करतो. आणि गेली दोन वर्ष साहेबांनी ज्या नेटानं हा प्रश्न लावून धरलाय, पवार साहेबांशी आणि लालू प्रसाद यादव यांच्या सुद्धा मागे लागून ज्या पद्धतीनं माननीय परांजपे साहेबांनी हा प्रश्न मार्गी लावलेला आहे, मला आणि आमच्या या सर्व रहिवाशांना अशी खात्री आहे की पवार साहेबांच्या नावाबरोबरच, आढळराव दादांच्या नावाबरोबरच आपलं नाव महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये माळशेज रेल्वेचे मधु दंडवते, माळशेज रेल्वेचे शिल्पकार असा उल्लेख सोनेरी अक्षरात व्हावा अशा शुभेच्छा आम्ही या ठिकाणी आपल्याला देतो आणि आपल्याला बोलण्यासाठी पाचारण करतो. माननीय खासदार प्रकाशजी परांजपे साहेब.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. माळशेज रेल्वे कृती समितीच्या वतीनं आज आयोजित केलेल्या निर्धार मेळावा व स्मृतिग्रंथ प्रकाशन सोहळ्याच्या समारंभासाठी अध्यक्ष असलेले आमचे राजकारणामधले राज कपूर मधुकररावजी चितळ, माझे सहकारी खासदार आढळरावजी पाटील, शिवाजीराव पाटील, सन्माननीय व्यासपीठ आणि माझ्या समोर बसलेल्या माळशेज रेल्वे व्हावी याची उत्सुकतेने वाट पाहणाऱ्या बंधू भगिनींनो, आढळरावांनी त्यांच्या भाषणामध्ये विस्तृतपणे हा प्रकल्प निश्चित कुठे आता पोचलाय हे सांगितलंच. आढळराव खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हा विषय जेव्हा आम्ही दोघांनी काढला तेव्हा आढळरावांनी मला चटकन एक कागद हातात दिला. म्हणजे परांजपे ते रेल्वे खात्याकडे मी खासदार नसताना काही पत्रव्यवहार केला होता आणि दोन हजार साली असं पत्र दिलंय की हा प्रकल्प फायदेशीर नाही आणि म्हणून रेल्वे हा करणार नाही. आढळरावांनी पत्र आपण घेऊन दोघे जण जाऊया रेल्वेकडे. रेल्वेच्या अध्यक्षांना आम्ही भेटलो आणि त्यांना दोन हजार सालापासून दोन हजार पाच पर्यंत या संपूर्ण पट्ट्यामध्ये कल्याणपासून नगरपर्यंत झालेला विकास, शेतीचं वाढलेलं उत्पन्न, त्या ठिकाणी येत असलेल्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीज, या संपूर्ण भागाचा अभ्यास आम्ही करून त्यांना सांगितलं की आम्हाला पुन्हा या ठिकाणी तुम्ही सर्वेक्षण करावं अशी आमची आग्रही मागणी आहे.
अभ्यासू खासदार गेले की अधिकाऱ्यांचं काही चालत नाही, पण अभ्यासू खासदार नसले तर अधिकारी गोंधळतात. सुदैवाने आढळराव पाटील हे अभ्यासू आणि मी आहे अभ्यासू, आणि त्यामुळे आम्ही दोघांनी त्यांना हे पटवून दिलं की तुम्ही पुन्हा सर्वेक्षण करा आणि त्यामध्ये जर तुम्हाला असं वाटलं की हा रूट आहे, हा प्रॉफिट मेकिंग होऊ शकत नाही, तर we withdraw our self. आता हे सर्वेक्षण करायचं काम मग पाठी लागलो, पण लाल फितीमध्ये अधिकारी हो म्हणतात, पुढे काय त्याचं फॉलो होत नाही, कारण काय खासदार आले, निवेदन दिलं, पुढे विसरून जातील. पण मी आणि आढळरावांनी सातत्याने प्रयत्न केला आणि रेल्वेच्या तिथल्या जीएम ना म्हटलं केंद्रातनं काय पत्र आलं का? तर नाही आलं अजून. परत रेल्वे विभागाला फोन केला, त्यांनी त्यांना पत्र उद्या पाठवतो. ते पत्र जीएम कडे आल्यानंतर मग मी हुलावळेंना बोलवलं, म्हटलं आता सर्वेक्षणाचं काम चालू असताना फक्त रेल्वेच्या अधिकाऱ्यांवर अवलंबून राहू नका, या अधिकाऱ्यांबरोबर तुम्ही फिरलं पाहिजे आणि सामान्य माणसाच्या, व्यावसायिकाच्या, शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातनं हा संपूर्ण पट्टा किती आवश्यक आहे रेल्वेच्या अधिकाऱ्यांना समजून सांगितलं पाहिजे. तर रेल्वेचे अधिकारी झापड लावल्याप्रमाणे एकाच दृष्टिकोनातनं विचार करणार, कारण ते आमचे प्रतिनिधी नाही. आणि म्हणून माळशेज प्रकल्प व्हावा म्हणून हुलावळे तुम्ही जे प्रयत्न करते, जे श्रम तुम्ही घेतले, तुम्ही म्हणलात माझा फार उल्लेख केला, शेवटी कॅप्टनचा उल्लेख होतो, जिंकली तर म्हणून हरला ते पण होतो. त्यामुळे जिंकला तर तुमचं नाव नक्की लागणार आहे, हरलात तरी लागणार आहे, ते काय जमलं नाही म्हणून, पण जमणार आपल्याला. आणि म्हणून मी प्रश्न सांगितलं की ह्या अधिकाऱ्यांच्या बरोबर सुदैवाने वत्स नावाचे अधिकारी त्या ठिकाणी नेमले गेले. आढळरावांनी त्यांना बरीच माहिती दिली, त्यांच्यावर खूप गरज माहिती होती या प्रकार प्रभागाची, आणि त्यांनी हा संपूर्ण अहवाल तयार केला आणि हा पंचवीस पानी अहवालामध्ये असं म्हटलंय की हा संपूर्ण मार्ग फायदेशीर तत्वावर चालणारा आहे. खर्च किती आहे? नऊशे बहात्तर नऊशे सदुसष्ट कोटी जर इलेक्ट्रिक केलं तर, आणि डिझेल ट्रॅक्शन केलं तर सातशे एकाहत्तर कोटी. हा जेव्हा प्रकल्प करायचा आम्ही ठरवलं तेव्हा माननीय शरदजी पवार यांना मी भेटलो. म्हणजे या देशामध्ये खाजगी विमानसेवा चालते, या देशामध्ये खाजगी धरणं चालतात, या देशाचा धोरण खाजगी करणारा प्रोत्साहन देण्याचं आहे, मग माळशेज रेल्वे प्रकल्प खाजगीकरणातनं का करण्यात येऊ नये? पवार साहेबांनी खूप माझं कौतुक केलं. आणि आणि म्हणून दुसरे एक मला विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की रेल्वेचा सर्वे आम्ही दिल्लीमध्ये दोघांनी मागे लागून करून घेतला. आज टीचर साहेब तुम्ही आहात इथे, आमदार पण या ठिकाणी आलेले आहेत, तुम्ही राज्य सरकारला विनंती कराल का की कोकण रेल्वेला सांगून कल्याण पासून नगर पर्यंत स्कायबस सेवा होऊ शकते का याचं सर्वेक्षण तर करा, त्याला खर्च नाहीये. आणि सर्वेक्षण झाल्यानंतर आज खाजगी कंपन्या माझ्याकडे आहेत उपलब्ध की हा संपूर्ण खर्च सरकारच्या मदतीशिवाय उचलण्यास तयार आहे आणि रेल्वेला जर आठ वर्ष लागणार असतील तर स्कायबस दोन वर्षात होऊ शकते.
आमदार मोतीरामजी पवार, आमदार संत, आदरणीय ठक्करबाई, हा कार्यक्रम आयोजित करणारे दिलीपराव आणि त्यांचे सर्व सहकारी, हुलवळे त्यांचे सर्व सहकारी, जमलेले सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण इथं पुस्तिका प्रसिद्ध केली. माळशेज रेल्वे कुठपर्यंत याचा साधारणतः अहवाल आपण दोन्ही खासदारांकडनं समजून घेतला आणि म्हणून आता आपल्याला याच्यातही रेल्वे काळाची गरज आहे, याच्यात आता विशेष जास्त भाषण करण्याची गरज नाही. परंतु एकोणावीसशे वीस सालापासून ब्रिटिशांनी तिसरी रेल्वे व्हावी म्हणून अहवाल लिहिला, गॅझेटेडमध्ये तसे एकोणावीसशे वीस सालापासून मागणी, स्वातंत्र्यानंतर तीन वेळेला सर्वे झाला आणि म्हणून याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे. ते गरजेचं काम दोन्ही खासदार करतात, मनापासून धन्यवाद. आणि मग उल्लेखही केला की परांजपे साहेबांच्या मतदारसंघापासून सुरू होती, गोटीरामच्या मतदारसंघात जाती, आढळरावांच्या मतदारसंघात जाती. मी असा माणूस आहे की माझ्या मतदारसंघातनं रेल्वे जात नाही, मी प्रवासी आहे, शेजारचा माणूस आहे. परंतु महाराष्ट्रातल्या एका उपेक्षित भागात विकासाचं दालन खुलावं, विकासाची नवीन कल्पना येते आणि हे आणलीच पाहिजे, हा जो आपला निर्धार व्यक्त करायचा आहे त्या निर्धाराला पाठिंबा देण्यासाठी जाणीवपूर्वक आलो आणि मग हा निर्धार आज आपण घ्यायचा आहे. कोकण रेल्वेचं स्वप्न मला सांगितलं आपल्याला, बॅरिस्टर नाथ पै आणि बॅरिस्टर दंडवते या दोघांनी जर ते पेरलं नसतं तर अशक्य वाटणारी कोकणात रेल्वे झाली. अमेरिकेत ट्रान्स अमेरिकन रेल्वे या बाजूची त्या बाजूला अमेरिका जोडणारी होऊ शकते. मग महाराष्ट्राचा उपेक्षित असलेला मराठवाडा आज जर आम्हाला मुख्य मार्गाला जोडायचा असेल तर माळशेज रेल्वे ही काळाची गरज आहे. मला वाटतं की ते करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी निर्धार व्यक्त करायचा आहे, जे जे करायचं आहे ते ते आपल्याला करावं लागेल. आणि म्हणून ते प्रयत्न आपण केले, प्रयत्न सुचवले, प्रकल्प विचार सुचवले, ते सर्व आपल्याला यथोचितपणानं पार पाडायचे. परंतु हा सर्व प्रश्न दिल्लीत सोडवायचा आहे. महाराष्ट्रातले कोण नेते आले नसतील किंवा काय असतील, प्रकाशरावजी त्याची चिंता करू नका.
संयोजक श्री दुलावळेजी, त्यांचे सर्व सहकारी, आणि सातत्यानं चातकाप्रमाणे वाट पाहणारे आपण सर्वजण या मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले सर्व बंधू भगिनी, पत्रकार बंधू आणि सर्व मित्रांनो, रेल्वे कृती समितीच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून विशेषतः ठाणे जिल्ह्यामध्ये कल्याणपासून सुरू होणारी आणि पहिल्या प्रथम मुरबाडला जाणारी आणि नंतर मग पुणे जिल्ह्यामध्ये नारायणगाव आणि पुढे बीड आणि वैजापूर या ठिकाणी जाणारी रेल्वे आज होणं ही काळाची गरज आहे. आणि याच्यासाठी श्री हुलावले आणि त्यांच्या सर्व सहकार्याने गेल्या सातत्यानं सात आठ वर्षापासून जो काही संघर्ष सुरू केलेला आहे आणि तुम्हाला मला ह्या ठिकाणी जागरूकपणानं या प्रश्नामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि आपण सगळ्यांनी या प्रश्नाला सोडवणूक करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. ही जी उमेद या ठिकाणी आणलेली आहे त्या श्री हुलावले आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना मनापासून मी या ठिकाणी धन्यवाद देतो. मी थोडासा ह्या ठिकाणी येण्यासाठी मला जरूर उशीर झालेला आहे. मुळात म्हणजे मुंबईवरनं मी या ठिकाणी निघालो आणि ट्रॉफिक आणि त्याच्यानंतर मी भटवाडी शोधता शोधता दोन खासदार साहेबांची भाषणं तर या ठिकाणी होऊन गेलेली आहे, परंतु काही झालं तरी निदान उपस्थित राहण्यासाठी तरी मी या ठिकाणी गेलो पाहिजे आणि मग त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी निश्चितपणानं आलेलो आहे. खासदार परांजपे साहेब, आढळराव पाटील साहेब यांनी चालवलेले प्रयत्न आणि या प्रश्नामध्ये करायची सोडवणूक त्यांनी आपल्या भाषणामध्ये निश्चितपणाने या ठिकाणी सांगितलेली आहे आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून हाही विश्वास या ठिकाणी प्रकट केलेला आहे की खऱ्या अर्थाने या प्रश्नाचं महत्व, गांभीर्य जर कोणाला माहीत असेल आणि हा प्रश्न खऱ्या अर्थानं कोण सोडवणार असेल तर ते आपले सर्वांचे नेते नेते आणि भारताचे कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शिवाय हा प्रश्न सुटणार नाही अशा प्रकारची भावना या ठिकाणच्या सर्वांनी नेत्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि मलाही आपल्यालाही सर्वांना तो विश्वास आहे की आपला नेता दिल्लीमध्ये आहे, राज्य आपला सत्ता आपली त्या ठिकाणी आहे, पण ज्या पद्धतीनं हा प्रश्न सुटायला पाहिजे त्याच्यासाठी सगळे आपण लोकप्रतिनिधींना जागृतपणानं हा प्रश्न सोडवण्यासाठी सातत्यानं साहेबांचे लक्ष वेधण्यासाठी आपल्याला निश्चितपणानं तुम्ही दोन खासदार आणि पुढचे पर्यंतचे खासदार, नगरचे खासदार हे सगळे या प्रश्नामध्ये लक्ष घालत आहेत. पण तरी ज्या पद्धतीनं या रेल्वे प्रश्नाकडं, या कल्याण ते माळशेज अशा रेल्वेकडे ज्या पद्धतीनं हा प्रश्न सुटायला पाहिजे त्याला निश्चितपणाने विलंब होतो, ही गोष्ट खरी आहे. मागच्या काळामध्ये धोरण स्वीकारलं की नवीन रेल्वे लाईन सरकारला टाकणं खर्चाचं आहे आणि त्याच्याकरता आमची पाच दहा वर्ष त्या ठिकाणी मागे पडलो आपण. मधल्या काळामध्ये सुद्धा ज्या सरकारने जितकं लक्ष द्यायला पाहिजे तितकं लक्ष त्या ठिकाणी दिलं गेलेलं नाही. आणि म्हणून आज आपण याच विचारावर या ठिकाणी आलो. आज व्यासपीठावर आपण सगळेजण आहोत. आपण कुठल्याही एका पक्षाचा असो, कोणी सेनेचा असेल, कोणी राष्ट्रवादीचा असेल, कोणी काँग्रेसचा असेल, पण ही जनता शेवटी आपली आहे. आणि म्हणून हा प्रश्न सोडवणं अत्यंत आता नितरीचं झालेला आहे, गरजेचं झालेलं आहे. आणि म्हणून त्या कामासाठी आपण मला तुम्हाला सर्वांनाच विनंती करायची आहे की आपण लोकसभेचं अधिवेशन त्या ठिकाणी सुरू होणार आहे. तुम्ही तर स्वतः प्रयत्न करणारच आहात, पण मला तुम्हाला विनंती करायची आहे की या सगळ्या भागातल्या आमदारांना आणि तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन आदरणीय कृषी मंत्री पवार साहेबांची भेट घेऊन, वेळ घेऊन या खात्याच्या मंत्र्यांना आपण भेटण्याचा निश्चितपणाने प्रयत्न केला पाहिजे. मी अनेक दिवस ऐकत होतो की रेल्वे परिषद आपण मुंबईला घेणार आहोत आणि आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय लालू प्रसाद यादव साहेब आपल्या या रेल्वे कृती समितीच्या मेळाव्याला येणार आहे. पण पाच सहा महिन्याचा कालावधी गेला, पवार साहेबांनी आणि लालू प्रसाद सुद्धा या ठिकाणी आपल्या कृती समितीच्या निर्धार मेळाव्याला उपस्थित राहिले असते तर फार बरं झालं असतं. परंतु ते सहा महिन्यामध्ये आपल्याला ती तारीख मिळू शकली नाही. त्या ठिकाणी राज्य राज्याच्या मधल्या काळामध्ये निवडणुका होत्या, तो कालावधी विसरू शकतो, पण पुढच्या काळामध्ये आपल्याला हा निर्धार मेळावा करत असताना हा प्रश्न महत्वाचा आहे, निकटीचा आहे, गरजेचा आहे. तुमच्या माझ्या भागाचा खऱ्या अर्थानं विकास करायचा असेल तर रेल्वेशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही. आणि म्हणून ही काळाची गरज समजून या कामाला गती या ठिकाणी दिली पाहिजे. सर्वेक्षण या ठिकाणी झालेलं आहे. आढळराव पाटील साहेब, प्रकाश परांजपे साहेब यांनी अतिशय महत्वाची माहिती आपल्याला सगळ्यांना पुरवलेली आहे. आणि पुढच्या काळामध्ये शंभर टक्के या ठिकाणी रेल्वे येईल अशा प्रकारचं शुद्ध वाक्य प्रकाश परांजपे साहेबांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी.
आश्वासन दिलेलं आहे. या कामामध्ये तुम्ही ही भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. निश्चितपणानं जनता तुम्हाला दुवा दिल्याशिवाय राहणार नाही.